भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि माजी आमदार संदीप नाईक यांना अप्रत्यक्षरित्या लगावलाय विधानसभा निवडणुकीच्या काळात आमदार मंदा म्हात्रे या सुसंस्कृत सुशिक्षित नसल्याची टीका राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती या टीकेचं उत्तर देत आमदार मंदा म्हात्रे यांनी नाव न घेता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधलाय सांगितलं सुसंस्कृत नाही सुशिक्षित नाही पण चारित्रवान आणि नॉन करप्टेड बोलायला उसरून गेले आपली परिचय काय दिला माझे मिस्टर सुसंस्कृत माझे मिस्टर सुशिक्षित पण माझे मिस्टर चारित्रवान आणि नॉन करप्टेड आहेत का हे बोलायला पाहिजे होत हे पण बोलला नाही आणि मला सुसंस्कृत चा अर्थ अजूनही कळला नाही की जे आई वडिलांचं ऐकत नाही ते कसे काय सुसंस्कृत आम्ही तर आमच्या मुलांना आज चांगलंच मोटिवेट केलंय मुलांना करतो मला कधीतरी कोणीतरी आपण पत्रकारांनी सांगावं की सुसंस्कृत चा अर्थ काय आणि सुशिक्षितचा अर्थ काय अरे आपली आई शिकलेली नसली तरी आपल्याला आहे ऑफिसर बनवते ना आपल्या मुलाच्या ती स्वप्न पाहते ना म्हणून कोणाला सुशिक्षित सुसंस्कृत आणि कोणीतरी राष्ट्रवादीची एक नेता आलेली ती बोलली की मंदाता सुसंस्कृत नाही त्या स्टेजवर मला त्यांनाही विचारच आहे तुमचे वडील एवढे मोठे नेते आहेत तुम्ही किती सुसंस्कृत आहात तुम्हालाही मी सतरा वर्ष ओळखत होती आम्ही कधी कोणाचं काढलं नाही